तलवार घेऊन रिल्स काढणं तरुणांना पडलं महागात, पोलिसांनी केली अटक. नाशिकमधील सिन्नरमधील दोन तरुणांनी तलवार दाखवत रील्स काढल्यामुळे नाशिकच्या ग्रामीण पोलिसांनी रील्स काढलेल्या आणि त्यांना तलवारी पुरवलेल्या व्यक्तीवर कारवाईचा बडगा उच उगारला. इंस्टाग्राम या सोशल मीडियावर रील्स काढून पोस्ट करणे ही तरुणाईची आवड बनली आहे. मात्र या रील्समध्ये धारदार शस्त्रे दाखवणे बेकायदेशीर आहे. नाशिकमधील दोन तरुणांना ही चूक महागात पडली.
सिन्नर पोलीस ठाणे हद्दीतील सिन्नर शहरातील शाहू हॉटेल परिसरात एका पल्सर मोटरसायकलवर बसून तलवार हातात घेऊन ती हवेत फिरवताना इंस्टाग्राम या सोशल संकेतस्थळावर व्हिडिओ अपलोड केलेला होता. या माध्यमातून सिन्नर शहरात दहशत पसरवत होते. या प्रकाराची माहिती गुप्त बातमीदाराने पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, स्थानिक गुन्हे शाखा यांना दिली. त्याप्रमाणे सदर रील्स बनवणारे व अपलोड करणाऱ्या मुलांचा वर्णनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने सिन्नर शहरात शोध घेतला असता ते सातपीर गल्ली परिसरात मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता ऋषिकेश राजेंद्र बोरसे, धीरज बाळू बर्डे असे समजून आले. तेव्हा त्यांच्याकडे रील्समधील तलवारीबाबत चौकशी केली असता त्यांनी सिन्नर शहरातील ढोकेनगर भागात राहणारा इसम गुरुनाथ भागवत हलकुंडे याच्याकडून घेतली होती. गुरुनाथ भागवत हलकुंडे याचा सिन्नर शहरात शोध घेतला असता तो हॉटेल शाहूचे जवळ मिळून आल्याने त्याच्याकडे तलवारीबाबत चौकशी केली असता त्याने दोन तलवारी या पंजाब अमृतसर येथून विकत आणलेल्या असून त्या सिन्नर शहरालगत मणेगाव रोड येथे त्यांच्या गायीच्या गोठ्यात लपवून ठेवलेल्या असल्याचे त्यांनी सांगितले. तेव्हा पंचांसमक्ष मणेगाव रोड लगत असलेल्या गोठ्यात छापा टाकून दोन स्टेनलेस स्टीलच्या तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत. यात एकूण तीन मुलांना अटक करण्यात आली असून पुढील कारवाई सिन्नर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सतीश जगताप, पोलीस अंमलदार विनोद टिये, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, कुणाल मोरे यांच्या पथकाने केली आहे.